विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शुद्ध लेखनचा एक नियम बघणार आहोत. तर जोड शब्द, जिथे जिथं जोड शब्द येतो तिथं तिथं काय नियम होतो बरं? आता जोड शब्द आणि जोड अक्षर तुम्हाला माहीत आहे. जसं त्याच्या शब्द आहे, चला य जोडला आहे, ते झालं जोड अक्षर. जोड शब्द कोणता? दोन वेगवेगळे शब्द जोडून येतात तो जोड शब्द. तर अशा वेळी दीर्घ असेल तिथं ऱ्हस्व होतं. बघा, कवी शब्द आहे, कवी हा वला दुसरी वेलांटी दिलेली आहे, दीर्घ आहे, वी शेवटचे अक्षर काय आहे? दीर्घ आहे. परंतु जेव्हा आपण जोड शब्द करतो, कविराज, कवीचं काय केलं आपण? कविराज केलं. मग दुसरी वेलांटीचं काय झालं? पहिली वेलांटी. दीर्घचं काय झालं? ऱ्हस्व झालं. कवीचं कविराज. तर पशु हा शब्द एक काढला तर त्याला दुसरा उकार असतो, परंतु पशु पक्षी केलं तर तो पहिला होतो. म्हणजे दुसऱ्याचं काय झालं? पहिलं झालं. पण हे पशु पक्षी जोड शब्द आलेला आहे, पशु पक्षी. तसंच रवीचं दुसरी वेलांटी तर रवी, दुसरी वेलांटी रवीची, तर रविवारला काय झालेली आहे? ती पहिली झालेली आहे. मग जिथं जिथं जोड शब्द असतो तिथं एकेरी शब्द जर असेल तर दुसरी असेल तर पहिली होते. मग असे जोड शब्द तुम्ही शोधायचे आहे. मूळ शब्द काय आहे? मूळ शब्द वेगळा आहे. मूळ शब्दाला दीर्घ आहे म्हणजे दुसरी वेलांटी आहे, तर जोड शब्द करताना त्याची पहिली वेलांटी होते. मग असे जिथं जिथं पुस्तकामध्ये तुम्ही धडा वाचताना तुम्हाला असे शब्द दिसले की अरे इकडं तर दुसरी वेलांटी, परंतु एकटा असताना दुसरी आहे, त्याच्या जोडून दोन शब्द आले तर ती काय होते? पहिली वेलांटी होते. म्हणजे ऱ्हस्वचं काय होतं? म्हणजे दीर्घ असेल तर काय होतं? इकडं ऱ्हस्व होतं. आता अव्यय असलेले शब्द मात्र वेगळे आहे. जिथं जिथं अव्यय असलेले शब्द आहे तिथं नी, परंतु, आणि, अति, तथापि, अद्यापि याला मात्र काय येतं? याला ऱ्हस्वच येतं. बघा इथं परंतु हे शब्द लक्षात ठेवायचे आहे, अव्यय शब्द आहे हे. नी पहिला ऱ्हस्व, इथं ऱ्हस्व, इथं ऱ्हस्व, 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 शेवटी आहे परंतु काय आहे हे शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. जिथं जिथं अव्यय येईल तिथं तिथं मात्र ऱ्हस्व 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 घ्यायचं आहे. मग आता इथं हा नियम तुमच्या लक्षात आलं. जर दीर्घ असेल तर इथं ऱ्हस्व करायचं आहे, जोड शब्द असेल. मूळ शब्दाचं काय होतं? मूळ शब्दामध्ये बदल होतो. दुसरा आहे पशु एकटा असला तर दुसरा आहे, आणि शू जर जोड शब्द झाला तर त्याचं काय होतं? उकार हा दुसरा असेल इकडे तर पहिला होतो.
पशु पक्षी, एकटा पशु असेल तर काय होणार, इकडं दीर्घच राहणार, म्हणजे दुसरेच उकार राहणार. परंतु तो जोड शब्द झाला तर त्याचा काय होतो, उकार पहिला होतो. रवी दुसरा, इकडे एकटा असला तर रवी चं दुसरं आणि वार रविवार केलं तर त्याचं काय होतं, पहिली वेलांटी होते. परंतु हे अव्यय शब्द आहे. इथं मात्र इथं नि नि या शब्दाला काय आहे, पहिली आहे, रस्व आहे, इथं रस्व आहे, इथं रस्व आणि परंतु अति तथापि यद्यपि या अक्षरांची यादी करा आणि पुस्तकामध्ये जिथे जिथं असे शब्द दिसेल ते तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.